नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता व PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता असे दोन्ही मिळून 4000 रुपये मंजूर झालेले आहे. तर याची तारीख कधी आहे आणि हे 4000 रुपये तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आहे ही संपूर्ण माहिती हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर खाली लाल रंगाचा जो सबस्क्राईब नावाचा बटन आहे तो नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. तर मित्रांनो, इथं शेतकरी बांधव जे असतील, जे कोणी PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी पात्र असेल त्यांच्या खात्यामध्ये एकूण 4000 रुपये अशी रक्कम येणार आहे. तर ती तुम्हाला मी कोणत्या तारखेला ते जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता व PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता कधी शेतकऱ्याच्या बँक खात्यावर येणार आहे ही तुम्हाला लगेच मी इथे स्क्रीनवर लाईव्ह दाखवत आहे. इथे स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, इथे स्क्रीनवर जो PM किसान सन्मान निधी योजनेचा 18वा हप्ता, त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता, इथं PM किसानचा 18वा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता हे तुमच्या खात्यामध्ये 5/10/2024 रोजी, म्हणजे उद्या, आज 4 तारीख आहे, म्हणजे 5/10/2024 रोजी तुम्हाला सकाळी 11 वाजता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ते कुठून वितरित केले जाणार आहे? तिथं महाराष्ट्रातील जे पोहरागड आहे, पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथून वितरित होणार आहे. तर ते बंजारा समाजाची जी काशी आहे तिथं पोहरादेवी येथून तुमच्या खात्यामध्ये एकूण 4000 रुपये PM किसान सन्मान निधी योजनेचा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता व PM किसानचा 18वा हप्ता असे एकूण 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा होऊन जातील. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.